हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे Ashwini Wadde या यूट्यूब चॅनलवर. आज रक्षाबंधन आहे आणि सर्वांना सर्वात आधी पहिला सर्व बहीण भावांना रक्षाबंधनची हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसंच मी आज राखी बांधायला माझ्या घरी नाही गेली, कारण माझे भाऊ माझ्या घरी येणार आहेत. तर मी आज त्यांना रक्षाबंधन माझ्या घरीच करणार आहे. तर तुम्हाला दाखवते मी पुढे आमची रक्षाबंधन कशी साजरी होणार आहे आणि माझा लुक कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा मला. मी दाखवते, मी त्यांना मांडला आहे ते दाखवते तुम्हाला. मी असं पाट ठेवलं आहे, तिथे रांगोळी काढले साईडला आणि मी ताट सजवलं ते पण तुम्हाला दाखवते. हे पहा आरतीचं ताट, त्याच्यात पेढे ठेवायचे आहेत. हे बघा आरतीचं ताट पण सजवलेलं आहे. हे पहा माझ्या भावांना मी पेढेसुद्धा आणलेले आहेत. गाईज, मी जेवणसुद्धा बनवलेलं आहे. व्हेज पुलाव बनवला आहे, कारण श्रावणी सोमवार असल्यामुळे व्हेज पुलाव बनवला आहे. तर मी तुम्हाला ते पण दाखवेल. मी त्याची रेसिपी नाही टाकली, पण तुम्हाला ते पण दाखवेल मी बनवले ते. आणि तुम्ही कंटिन्यू राहा माझ्यासोबत. तर आता माझे भाव येणार आहेत. संध्याकाळचे 7 वाजलेत, कारण मी माझ्या दिरांना राखी बांधायला गेली होती, त्याच्यामुळे मला वेळ नाही भेटलं आणि बरं पण नाही जरा मला. त्याच्यामुळे मी माझ्या भावांना इकडेच बोलवले आणि ते इकडेच येणार आहे. भाऊ पण येणार आहे, बहीण येणार आहे, आई येणार आहे. तर तुम्ही कंटिन्यू राहा माझ्यासोबत. बहीण भावाला राखी बांधायला नाही गेली म्हणून भाऊ बहिणीच्या घरी येणार आहेत. आणि नक्की तुम्ही पण असं करा, जर बहिणीला नसेल यायला जमलं तर तुम्ही नक्की बहिणीच्या घरी जा आणि बहिणीकडून राखी बांधून घ्या, कारण बहीण भावाचं नातं हे टिकू द्या. तसंच माझे दोन्ही भाऊ येणार आहेत. माझी बहीण आलेली आहे. हे पहा छोटू आहे, सोना सोना हाय, चिमणी ना आली. हे बघा दीदी पण आले, भाव आलेत. हे बघा भाऊ माझा छोटावाला. कॅश ताई तुला किती टाकलं? बघा चिमणी आली माझी, आई आली, मोठा भाऊ. हे पहा माझी सर्व फॅमिली. भैया मेरे राखी के बंधन को निभाना.
थांबा चिमणे.
असला कुठं लागला बघ तो. अगं ते अशी झाली ना. हिचा बघ कुठं गेला. बघते का भारी. असला. बाबू का? ये, हिला दे, हिला दे. काय? बाबू, काय पाहिजे?
हे ती बघ हात लावून उभी आहे.
तुला तुला. बाबू. दिदू, योगे.
फूलों का तारों का सबका कहना है, एक हजार में मेरा भैया है, सारी उम्र हमें संग रहना है. दोन्ही भाऊ माझा खुश राहू दे, माझं आयुष्य पण माझ्या दोन्ही भावांना लागू दे.
आता यांचा राखी बांधून ना काय व्हिडिओ कर ना.
माझी बहीण माझ्या नवऱ्याला राखी बांधते बा. बघा, दोघं जण भरवतात. मेवना मेवणी दोघे जण बघा.
आणि राखीला पकड.
राखीला पकड. आला आला, मस्त आला. हो, हां, झालं. तिने घरी राखी बांधले, पण हे पहा, आता ती परत बांधते. माझ्या घरी आले ना, छोट्या भावाला पण.
एक काला. आता घे. रेडी.
नाही, पण त्याला वाटतं.
मोठी झाली.
कवा झाली आजच वाटतं. जेवशील का?
जेवणार नाही.
जेवायला बसलोय सर्वजण. हे बघा.
मी चालते, तू पण खा.
हो, पाणी बिणी आणलंय बघ. बघा जेवण, पुलाव बनवलंय मी.
मग माझी पोरं कोण जेवते मग.
गाईज, आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. आता आम्ही जेवलो. झुको जरा नीचे झुको. हाँ हाँ, टिक्का लगा. हाँ, हे बघा बहीण भाऊ.
क्या बोलने का?
कुछ नहीं, मैं बोल रही हूँ. भाऊ भाऊ मानलाय. माझ्या शेजारी राहतात ते, त्यांनी भाऊ मानलाय माझ्या नवऱ्याला. त्या राखी बांधायला आल्यात. रात्रीचे 11 वाजले.
लय प्रेम है, लय प्रेम दिखाते.
हाँ, मैं कल बांधूंगी इनको. देखो.
मेरे भाई खड्डी गांव के लौते एक भाई.
मुंब्रा के.
मुंब्रा के.
बस.
नहीं खुलना चाहिए थोड़े दिन तक.
हाँ.
हम लोग में
चुकते था भाई इधर पे.
वो लगता है ना, एकदम कैसे ही लगता है.